सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, मी गौरव कोलते. आम्ही सर्वजण पिसर्वे गावातले रहिवासी आहोत. आमच्या सगळ्या गावातले नागरिक इथं आहेत आणि आत्ताच आपण जे काही आता पत्रकारांनी जे काही कव्हरेज केलं, पुलाची अतिशय दुरावस्था झालेली आहे. इथं पुलाची गरज आहे, चांगल्या उंचीच्या पुलाची गरज आहे, एक नळ्या टाकून मोऱ्या टाकून करण्याची गरज आहे. ते न करता इथे एक पाईप टाकला गेलेला आहे, चार पाच फुटाचा पाईप आहे, त्याच्यामुळं सगळं पाणी बाहेरून चाललंय, खड्डे पडलेत रस्त्यावरती आणि हे माती मुरुम वाहून जातोय आणि अर्धवट काम झालंय. गेले चार पाच महिने हा सगळ्या रस्त्याच्या लोकांचा, नागरिकांना इतका त्रास होतोय. धुळेचं उन्हाळ्यामुळं धूळ होती, आता पाऊस लवकर आल्यामुळं ह्या पावसामुळं काम तर ते बंदच ठेवलेलं आहे. त्या कामाच्या बाबतीत कुणालाही ग्राम ग्रामस्थांना कोणी त्याचं विचारलेलं नाही आहे, ग्रामपंचायतीशी कोणी संपर्क करत नाही, कसली माहिती दिली जात नाही आणि अशा पद्धतीनेच काम चाललंय. सा सत्तर ऐंशी किलोमीटरचं काम आहे, तीनशे साडेतीनशे कोटी पावणे चारशे कोटीचं कामाचं बजेट आहे आणि एवढं सगळं असताना काम अतिशय चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे. मुरुम टाकला, मुरुमाच्या ऐवजी माती टाकली जाते रस्त्यावर, त्याच्यावरच कॉन्क्रीट टाकलं जातंय आणि हे भविष्यामध्ये फार त्रासदायक काम होणार आहे. त्याच्यामुळं हे जर काम आताच्या व्यवस्थित झालं नाही तर मोठं चांगल्या पद्धतीने तीव्र आंदोलन करण्यात येणार आहे. गावातली लोकं, संवेदनशील लोकं असली तरी सुद्धा आता ती संतापलेली आहेत सगळी, कारण प्रत्येकाच्या रोजच्या जीवनाच्या चालनामध्ये अर्धा तास आम्हाला जो आता वीस मिनिटात आम्ही सासवडला पोचायचो तो आता अर्धा पाऊण तास आम्हाला लागतो. गाड्या खराब होतात लोकांच्या, त्याच्या सगळी घरांची पण अवस्था खराब होती इथं. शाळांच्या मुलांचा प्रश्न तयार होतोय, कारण आता थोड्या दिवसात शाळा चालू होतील. हा जर पाणी वाढलं, आता हा चारच दिवसाच्या पावसात असं पाणी आलेलं आहे, इथून पुढचं जर पाणी वाढलं तर इथून जाता येणार नाहीये आणि पुढच्या सगळ्या गावांचा संपर्क तुटेल. मागची गावं मग ती कुठल्या पद्धतीने फिरून किती वळचा पडेल ह्याचं तर गणितच करता येणार नाही. अशा पद्धत आहे. शैक्षणिक नुकसान होणार आहे, आर्थिक नुकसान होणार आहे आणि लोकांच्या आरोग्याचाही प्रश्न येतात. पडले जडले अपघात होतात लोकांचे, होऊ शकण्याची मोठी परिस्थिती आहे. या बाबतीत लवकरात लवकर काळजी घेतली पाहिजे. प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की पी डब्ल्यू डी असेल, महाराष्ट्र शासन असेल आणि कॉन्ट्रॅक्टर ह्या दोघांनी ताबडतोब लक्ष नाही घातलं तर पुढच्या तीव्र आंदोलनाला सामोरं जावं लागेल. एवढेच मी ग्रामस्थांच्या वतीने सांगतो. धन्यवाद.
नमस्कार, मी पिंपरीच नितीन शेंडकर, पिंपरी. तर मी या रोडने रोज माझं जाणं येणं असतं भाजीपाला तरकारी घेऊन. तर हा पहिल्याच पावसात अ, एवढं हे झालं आहे, आता अजून सहा महिने पाऊस काळा आहे, जाताच येणार नाही या रोडने. ब शेतकऱ्यांच्या मालाचं बरंच नुकसान होईल रोडमुळं.
तुम्हाला काय वाटतं की अजून अं, याच्यामध्ये काय बदल करायला पाहिजे?
नाही, रोडची उंची वाढून अ, काम पाटदेरी केलं पाहिजे. हे पुढं चिखल, गाड्या थांबानात. टू व्हीलर आता दोन तीन येता येता पडल्या, दोन लेडीज गाड्या घसरून. ते तरी काहीतरी अ, काम जल्दीने केलं पाहिजे लवकर.
मी प्रशांत कोलते. अ, पिसर्वेमध्ये या रस्त्यामुळे आम्हाला सासवडची अ, जाताना येताना खूप अडचण होते. हा रस्ता अ, वाहून गेल्यामुळे, इथे खड्डे पडल्यामुळे अ, परवा दिवशीच एक म- मावडीचा तरुण, त्याचा अ, अपघात झाला आणि त्याचा पायाला दुखापत झाली.
फ्रॅक्चर झालाय कमरेतनं पाय मोड.
फ्- अ, कमरेतनं त्याचा फ्रॅक्चर झाला. त्यामुळं <clears throat> प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी कॉन्ट्रॅक्टरशी स संपर्क करून अ, अ, नागरिकांची सोय करावी, सोय करा.